नेमकी काय सांगाल?
आज दिनांक पंधरा अकरा दोन हजार चोवीस रोजी माननीय जिल्हा प्रमुख आदरणीय एस पी साहेब यांच्या आदेशाने दहा वाजूपासून तर एक वाजेपर्यंत नाकाबंदी लावण्यात आलेली होती. सदरची नाकाबंदी बोदवड येथे चालू होती. सदरच्या नाकाबंदीत पोलीस स्टेशनचा स्टाफ व सोबत रेल्वे सुरक्षा बलाचे जवान असे मिळून नाकाबंदी चालू होती. त्या दरम्यान आम्ही एक वाहन चेक केलं. त्या वाहनाची झडती घेतली असता पैसे आढळून आले. त्याच्यानंतर आम्ही पंच आणि एफ एस टीचे श्री वन वंजारी साहेब आम्ही सर्व मिळून त्यांना गाडी व ते लोक जे पोलीस स्टेशनला सोबत घेऊन आलो. सोबत आल्यानंतर ऑन कॅमेरा पूर्ण रॅ कॅश पंचांसमक्ष मोजून त्याचा सविस्तर पंचनामा केला आणि ती कॅश आम्ही जप्त करून पुढील कारवाईसाठी निवडणूक विभागाचे जे वंजारी साहेब यांच्याकडे ती कॅश सुपूर्द करीत आहे. सदरची रक्कम ही सतरा लाख चोवीस हजार आठशे रुपये इतकी रक्कम आहे.
सर, एवढी रक्कम नेमकी कशासाठी आणि कोण घेऊन जात होतं, काय माहिती आहे का या संदर्भात?
सदरची रक्कम जी प्रकाश समाधान पाटील तसेच अकबर पठाण, नवाब अकबर पठाण पिंपळगाव राहणार, त्यांनी सांगितलं का आम्ही शेतकरी आहे आणि सदरची रक्कम ही चार पाच जणांची होती. आम्ही ती गुजरातवरून घेऊन येत होतो व्यापाऱ्याकडनं.
हां.
जी मिल असते तिथं तिथं माल देतात ते कापूस, तिथून ही रक्कम घेऊन येत होते. त्याबाबत त्यांची त्यांनी असंच सांगितलं आहे आम्हाला.
हां, संबंधित आता ज्यांच्यावर काय कारवाई होणार आहे किंवा आपल्याकडनं काय आता तपास सुरू?
आणि सदरची कॅश आम्ही जमू जप्त करून निवडणूक अधिकाऱ्याकडे सुपूर्द केलेली आहे आणि ते पुढील कारवाई करतील त्यांच्या याने ते.
ठीक. एक मिनिट जरा.
मीडियामार्फत मी जामनेरकरातील जनतेला आवाहन करतो की व्हॉट्सअप ग्रुपवर निवडणुकीचा काळ चालू आहे. कोणीही कोणाच्या भावना दुखवतील, कोणाला काही ठेच पोचवतील अशा कुठल्याही प्रकारच्या पोस्ट टाकणाऱ्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. आणि मला अशी अपेक्षा आहे का असं कोणी करणार नाही. आणि जर असं केलं असेल, कोणी पोस्ट वगैरे टाकून कोणाचं मन दुखावलं असेल, काही केलेलं असेल, सदरच्या पोस्ट तात्काळ डिलीट झाल्या पाहिजे. जर आमच्यापर्यंत कुठल्याही प्रकारची तक्रार आली किंवा आमच्या मीडिया, आमच्या जो वर्क करतं आमचं सायबर, त्याच्यामार्फत जर कोणाची काही तक्रार आली तर त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल. तर सर्वांना विनंती आहे का कुठल्याही निवडणुकीसंदर्भात कोणाचाही अपमान होईल असा नेता वगैरे यांच्याबद्दल किंवा एखादा धार्मिक पोस्ट या टाकू नये. टाकल्यास त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करू आम्ही.
आता सध्या विधानसभेचं निवडणुकीचा काळ चालू असून लवकरच वीस तारखेला आपलं विधानसभेचं मतदान आहे. परंतु काही व्हॉट्सअप ग्रुप, इंस्टाग्रामवर नेत्यांविरुद्ध, पक्षाच्या एकमेकांच्या पक्षाविरुद्ध आक्षेपार्ह पोस्ट टाकतात. अशा पोस्टमधून एखादा प्रकारचा मोठा गंभीर अपराध घडू शकतो आणि असे यापूर्वी घडलेले आहे. तर यापुढे कोणी अशा पोस्ट जर टाकल्या तर त्याच्यावर आम्ही कठोर कारवाई करू.